आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अकरा गावाचे प्रथम नगरसेवक गणेश आबा ढोरे यांच्या प्रयत्नातून महानगरपालिका निधीतून पाच कोटी रुपये खर्चाच्या केशवनगर येथील मुख्य रस्ता विकसित करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार चेतनदादा तुपे यांच्या हस्ते करण्यात आला.
परिसरामध्ये आज पाच कोटी रुपयाच्या रस्ता, त्या रस्त्याच्या बरोबर शास्त्रोक्त पद्धतीनं पावसाळी गटर, त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स, फुटपाथ, जो एक आपल्याला अतिशय सायंटिफिक मेथडनं रोड डेव्हलपमेंट करायला लागते, त्याच्या कामाचा भूमिपूजन होतं. या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे सर्व मान्यवर, नावं घेत नाही मी कारण उदाला आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या सर्व मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करतो. मी मुंबईवरून आज या ठिकाणी थेट या कार्यक्रमाला पोहोचलो, परंतु मुंढव्याच्या चौकातच पंधरा मिनिटं माझी अडकून पडावं लागलं. जवळजवळ पाच सिग्नल जास्तोपर्यंत माझी गाडी पुढे सरकत नव्हती. ॲमेनॉरापासून इथपर्यंत यायला मला वीस मिनिटं लागली. त्यामुळे रोड किती महत्त्वाचे आहेत हे याच्यावरून लक्षात येत आहे. त्यामुळे निश्चित पुढच्या काळामध्ये आपण रोडच्या या सगळ्या डेव्हलपमेंट वर्कसाठी खूप जास्तीचा भर देणार आहोत. ज्यावेळी केशवनगरला जाणारे दोन रोड आहेत, एक रेणुका माता मंदिराकडे येतो, गोदरेजकडे जातो, आणि दुसरा मंदिर रोड जो आहे तो चौकातून सरळ मांजरीकडे निघून जातो, व्ही एस आयकडे. तर व्ही एस आयच्या रोडला साडेसहा कोटी रुपयाचा निधी ऑलरेडी त्या ठिकाणी झालेला आहे. मांजरीपासून ते काम चालू आहे आणि ते काम झेड कॉर्नरपर्यंत येणार आहे आणि झेड कॉर्नरच्या पुढं दोन कोटी रुपयाचा निधी पुढपर्यंत येणार. त्याचवेळी आमच्या असं लक्षात आलं की बाबा एक साईडचा रस्ता होतोय, मग दुसऱ्या बाजूचा रस्ता केला पाहिजे. मग आम्ही महानगरपालिकेमध्ये सर्वच या भागातले नगरसेवक गणेश आबा असतील, पूजाताई असतील, बंडू तात्या असतील, सर्वांनी मिळून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा चालू केला आणि वेळोवेळी त्या ठिकाणी कमिशनरांशी बोलून कमिशनरांना पाच कोटी रुपयाचं याचं एस्टिमेट करायला मंजूर करायला लावलं. आता हे मंजूर होत असताना त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या लाईन्स, म्हणजे उद्या डक्ट पाहिजेत आपल्याला, काही केबल्स न्यायच्या असतील, फायबर ऑप्टिकच्या केबल इंटरनेटसाठी न्यायला असतील, तर हे सगळं अगदी डिझाईन परफेक्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं उद्याच्या काळात हा चांगला कॉन्क्रीटचा सीसी रोड गोदरेजपासून तर शिवाजी चौकापर्यंत होणार आहे. परंतु हे होत असताना केशवनगरच्या सर्व प्रमुखांची जबाबदारी वाढणार, कारण छोटे मोठे कुणाचे कट्टे असणार आहेत, कुणाच्या पायऱ्या असणार आहेत, कुणाचं एखाद्याचं काही छोटंसं व्यावसायिक दुकान पण असणार आहे, जे थोडंसं स्थलांतरित करावं लागणार. त्यामुळं आमदारांनी, नगरसेवकांनी, महाविकास आघाडींनी निधी आणून दिलाय, परंतु इथं जे सगळे प्रमुख आहेत त्यांनी जर आमच्या त्या काय नाव त्यांचं परशुराम परशुराम कन्स्ट्रक्शन यांना याचं टेंडर मिळालेलं आहे. त्यांना थोडी मदत केली तर त्यांचं काम सोयीचं होईल.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, राष्ट्रवादी हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, नगरसेवक गणेश ढोरे, नगरसेविका पूजाताई कोदरे, माजी सरपंच अजित काका गायकवाड, पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, माजी उपसरपंच संजय गायकवाड, रमेश राऊत, समीर कोदरे, गणेश ढाकणे, विक्रम लोणकर, समीर गायकवाड, देवेंद्र भाट, रामभाऊ खोमणे, अशोक भंडारी, दिलीप व्यवहारे, शक्ती प्रधान, नयनेश शिनलकर, राजेश अरणे, अनिल लोणकर, नीलकंठ माणिक शेट्टी, मयूर खलसे, माऊली मोरे, मुकेश भाट, दादा आहिरे, चंद्रकांत सुराले, सोमनाथ गायकवाड, संतोष शिंदे, सुशील अक्काले, शकील सुतार, गणेश उबाळे, वैभव भंडारी, रमेश शिंदे, रवींद्र गागडे, सोमनाथ गायकवाड, प्रकाश शिंदे, सोमनाथ कांबळे, सुहास भंडारी, संतोष कुदळे, कैलास जगधने, निलेश थोरात, जितेंद्र तिकोने, महादेव दंदी, अनिल भांडवलकर, दिलीप भंडारी, आर जी गायकवाड तसेच मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
दत्तात्रय कोदरे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल लोणकर यांनी केले व कार्यक्रमाचे आयोजन जितीन कांबळे, पुणे शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी केले.
क्रिटिकल या भागाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली
कोशिश इसके अंदर वही लाइंस डेव्हलप करने का काम चल रहा है.
अकरा गावचे त्या काळच्या नगरसेवक, त्या काळी अकरा गावं होती निजामा तुम्हाला, गणेश ढोरे, नगरसेविका आमच्या भगिनी पूजाताई, अजितराव, जितीन, रमेश, विक्रम शेठ, शक्ती, आता सगळेच कुणाचं नाव चुकून राहिलं. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी, मनसेचेही पदाधिकारी आमचे मित्र, मनसेने आपल्याला सहकार्य केलेलंच होतं.
मनसेचे पण आहेत.
आणि या परिसरातील सोसायट्यांचे उपस्थित असणारे सर्व चेअरमन बंधू आणि भगिनी, पूजाताई म्हणून गेल्या. मागच्या वेळेस काहीतरी सात हजार साडेसात हजार कोटीचा आकडा बोर्डवर वाचत होतो आपण सगळे मागच्या निवडणुकीला. ते साडेसात हजार कोटी कुठे गेले हेच आम्हाला मागच्या काळात समजलं नाही. पण आता प्रत्यक्षात पूजाताईंनी सांगितल्याप्रमाणे अगोदर काम मंजूर आणि न नारळ फोडण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या बजेटमध्ये कपात झाली. असं असताना सुद्धा आमदारांनी दोन तीन मिटिंग घेतल्यामुळं आणि गणेश सारखा एक कार्यक्षम, म्हणजे गणेशने कुठं हाही विचार केला नाही की फुरसुंगी सारखं एवढं प्रचंड मोठं गाव होतं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी दिला. आणि आज तुमच्या भागातील ज्या जनतेने गणेशला निवडून देण्यासाठी मदत केली होती त्या ठिकाणी पाच कोटी रुपये, म्हणजे जवळजवळ आमदारांचा एक वर्षाचा आमदार फंड, बरोबर आहे चेतन पाटील, एवढी रक्कम आपल्याला दिलेली आहे आणि शिवाजी चौकातून हा रस्ता गोदरेज सोसायटीपर्यंत होणार आहे. दोन्ही बाजूला फुटपाथ होणार आहे, ड्रेनेज लाईनची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी नागरिकांची जी कुचंबना होत होती, अडचण होत होती, त्यातून अतिशय चांगल्या प्रकारचा मार्ग त्या ठिकाणी निघणार आहे. मित्रांनो, खरं तर इथं राजकीय बोलणं मला प्रशस्त वाटत नाही, पण हल्ली राज्यामध्ये आप दररोज दैनंदिन सुडाचं राजकारण सुरू झालेलं आहे. कालचा प्रसंग पहा, आता उद्याचा आणखी काय प्रसंग निघेल हे सांगता येत नाही. आणि अशा प्रकारे कुठेतरी चांगलं झालेलं काम केंद्र शासनाने अख्ख्या देशाच्या अहवालात असं म्हटलं आहे की कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारने सगळ्यात जास्त काम चांगलं केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या सरकारने चांगलं काम केलं आहे. आणि असं असताना तुम्ही कुठल्या तोंडाने बोलताय, कुठल्या तोंडाने आरोप करताय हे आपण पाहत आहोत. या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या कुठल्याही अडीअडचणीसाठी आम्ही सगळीच मंडळी कटिबद्ध राहू. ज्या ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणी दूर करू. फक्त एकच अपेक्षा या निमित्ताने आम्ही करतो की आपणही सगळ्या मंडळींनी महाविकास आघाडीला साथ द्या.
प्रथम नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या वतीने आपले लाडके आमदार यांचे आपल्या केशवनगर मुंडव्यामध्ये त्यांचे स्व- सहर्ष स्वागत करते. आज आपले लाडके नगरसेवक गणेश आबा ढोरे यांच्या निधीतून आज हे, अ, रोडचं आणि ह्याचं गटर लाईनचं आणि पावसाळी लाईनचं आज उद्घाटन आपल्या आमदार साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण यंदा बघितलं आहे की गेले पाच वर्षही काही काम झालेलं नाहीये. गेल्या आमदारांना आम्हाला कुणाला टीका करायची नाहीये काय, पण गेल्या आमदाराने फक्त नारळ फोडले आणि लोकांची नारळ फोडून फोडून उमरी झिजवले. तसं आता आपले लाडके आमदार तर पहिलं काम आणि मग नारळ, हा फरक आहे. तर आता जनतेला मी आव्हान करते, येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस, महा महाविकास आघाडी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्या पाठीमागे उभा राहा. निश्चित आपली सर्व कामे मार्गी लागतील. आपली समस्या पाण्याची आहे, त्याचा सुद्धा दादांचा आता पाठपुरावा जास्तीत जास्त चालू आहे आणि ते करत आहे. आता सर्व सोसायट्या सुद्धा आलेल्या आहेत. दादा त्यांची एकच मागणी आहे की त्यांचं पाण्याचे खूप हाल चाललेले आहे, तर तुम्ही थोडंसं लक्ष घालावं ही विनंती. गायरानापर्यंत कालच आम्ही उद्घाटन केलं आहे, गायरांमध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. तुमच्या माध्यमातूनच ही लाईन पडली होती, त्याचं काल ओपनिंग घेतलं आहे. तर पूर्ण पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने आपले कार्यक्षम आमदार ज्यांनी आता सर्व कामं आपली मार्गी लावले आहेत, लाईट पोल त्यांच्या माध्यमातून बसवले आहेत, ड्रेनेज लाईनी पडतात आहेत, रोडची कामं चालू आहेत बऱ्याच ठिकाणी, तर त्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
गोदरेज सोसायटी ते शिवाजी महाराज पुतळा चौकापर्यंत हा रस्ता कॉन्क्रिटीकरण होणार आहे. तरी हा रस्ता करत असताना खऱ्या अर्थानं महापालिकेत विरोधी बाकावरती असताना एवढं बजेट मिळायचं कारण तर आपल्या भागाचे कार्यसम्राट आमदार यांनी आयुक्त असतील, अनेक वेळा बैठकी लावून हा रस्ता मंजूर करण्यास त्यांना भाग पाडलं आणि मग आता शेवटच्या टप्प्यात का होईना बजेट मान्य करून दिलं. त्याबद्दल मी या भागाचा नगरसेवक म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने पाटलांचा मनापासून आभार मानतो.
व येणाऱ्या काळात ज्या ज्या समस्या असतील दादा तुमच्याच मार्गदर्शनाखाली इथून पुढील नगरसेवकी काम करतील असा एक शब्द देतो, तो थांबतो. धन्यवाद.